निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. सध्या राज्यात काही ठिकाणी मुसळधार पाऊस होतोय तर काही ठिकाणी तुरळक पाऊस होताना दिसतोय. असं असताना आता मंगळवारी राज्यातील विविध भागात पुन्हा जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुणे, सातारा, नाशिक, रत्नागिरीसह रायगडला पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. भारतीय हवामान विभागानं जारी केलेल्या अंदाजानुसार आज राज्यातील पंधरा जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरीसह पुणे, सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी पावसाच्या जोरदार सरी कोसळण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर या भागात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. पुणे आणि सातारा जिल्ह्यात पावसाचा जोर पुन्हा सुरू झालाय. त्यामुळे उजनी आणि वीर धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. यामुळे पंढरपुरात पुराचा धोका वाढलाय. या सर्व परिस्थितीकडे लक्ष देता नागरिकांनी सतर्कता बाळगावी असं आवाहनही प्रशासनाकडून करण्यात आलंय. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.